नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्ही पण paithani घालून कंटाळला असाल तेच तेच प्रकार घालून, तर आता paithani ही कधीच कॉमन होत नाही आणि पैठणीमध्ये नवीन खूप छान डिझाईन येतात, कापड येतात, प्रकार येतात. तसाच एक प्रकार आलेला आहे तो म्हणजे Banarsi Paithani साडी. ही paithani saree सिल्कमध्ये येते आणि याच्यामध्ये बनारसी प्रिंट असते किंवा डिझाईन असते आणि ही साडी खूप सुंदर वाटते. याच्यामध्ये अनेक असे प्रकार आहेत, कलर आहेत आणि आकर्षक डिझाईनसुद्धा आहे. ज्यांना प्रिंटमध्ये हवी असेल त्यांच्यासाठी देखील अनेक नवनवीन डिझाईनी आता आलेल्या आहेत. ही paithani साधारण तीन हजारापासून चालू होते, दोन हजारापासून चालू होते आणि याचा कापड खूप सॉफ्ट येतो आणि बघायला पण खूप सुंदर वाटतं. तुम्हाला त्याच त्याच paithani घालून कंटाळा आला असेल तर तुम्ही ही Banarsi Paithani साडी एकदा नक्कीच घालून बघा. कोणताही सण असो, इव्हेंट असो, त्यासाठी आपण paithani ही घालतच असतो. ही कधीच कॉमन होत नाही आणि आपल्याला paithani ही हवी हवीशीच वाटते. म्हणून आता ह्या डिझाईनी सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. त्यासोबत आता स्काय ब्ल्यू, पिंक कलर हे कलरसुद्धा खूप सुंदर वाटतात. त्यामध्ये तुम्हाला मोठे काठसुद्धा बघायला मिळतील या पैठणीमध्ये आणि त्यासोबत तुम्हाला आता लाल कलरमध्ये सुद्धा छान paithani बघायला मिळणार आहे. आणि त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला याच्यामध्ये जास्तीत जास्त मोर किंवा काठ डिझाईनसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये कलरमध्ये या paithani हव्या आहेत त्या डिझाईनमध्ये तुम्हाला नक्कीच मिळतील. आणि हे बनारसी कलेक्शन खूप हटके आहे. तेच तेच पॅटर्न घालून कंटाळला असाल तर हे पॅटर्न खरंच खूप छान आहे आणि अगदी किमतीसुद्धा याच्या चांगल्या आहेत. आणि या साड्या एकदम अंगाला चिपकून बसतात, कमीत कमी वेळात या साड्या घातल्या जातात. आणि या साड्यांमध्ये इतकी शायनिंग असते ना की तुम्ही ज्या कॉस्टली paithani घेतात त्या पैठणींची शायनिंग या साड्यांना असते. आणि बनारसी म्हटल्यावर तुम्हाला त्यांचं वर्क प्रिंट माहितीच असेल. कोणी कोणी ही साडी घातली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बनारसी साडीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला बुट्टी बघायला मिळते, डिझाईन बघायला मिळते किंवा प्रिंटसुद्धा असते. त्याच पद्धतीने बनारसी साडीमध्ये आपल्याला ब्ल्यू कलर किंवा रेड कलर हे कलर आपल्याला खूप जास्त बघायला मिळतात. पण आता तुम्हाला याच्यामध्ये पैठणीमध्ये सगळेच कलर हे अवेलेबल आहेत आणि एकापेक्षा एक सुंदर अगदी छान कलर आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून ब्लाऊजसुद्धा खूप छान बघायला मिळेल. तुम्ही आकर्षक याच्यावर छान ब्लाउजच शिवून घ्या, तुमची साडी ही अजून जास्त उठून दिसेल. आणि जर मोठे काठ असतील तर तुम्ही छान कोपरपर्यंत बाया शिवून घ्या. शॉर्ट असेल तर तुम्ही छान बलूनमध्ये सुद्धा याच्या स्लीव्ज शिवून घेऊ शकतात. आता नवनवीन पद्धतीने सुद्धा ब्लाऊज हे आता शिवून भेटत आहे, त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज देखील घालू शकता. कारण साडी ही ब्लाऊजवर आकर्षक असते. तुम्ही किती पण महागडी साडी घाला, तिचं ब्लाऊज ठीक नसेल तर ती साडी पण खास वाटत नाही. त्यासाठी तुम्हाला ब्लाऊजसुद्धा खूप छान शिवून घ्यायचा आहे. ज्या तुमच्या कॉस्टली साड्या असतात त्यांचे ब्लाऊज तुम्ही छान डिझायनर मस्त शिवून घ्या. तुमचं लुक खरंच खूप सुंदर आणि आकर्षक नक्कीच वाटेल. आणि ज्यांना या साड्या घ्यायच्या असतील त्यांनी गुगलला जाऊन चेक करा, तुम्हाला याच्यामध्ये खूप सारं कलेक्शन हे बघायला मिळेल आणि तुम्हाला ज्या प्राईजमध्ये हवे असतील त्या प्राईजमध्ये या साड्यासुद्धा अवेलेबल आहेत. आणि I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून thank you.